नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
इंद्रायणी पुन्हा रडते आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले. श्री क्षेत्र देहू संत तुकाराम महाराजांची पवित्र भूमी, पण आज या इंद्रायणीच्या प्रवाहात भक्ती नव्हे तर सांडपाणी वाहताना आपल्याला दिसत आहे. संपूर्ण देहू नगरीतील सांडपाणी थेट नदीत मिसळत आहे. कार्तिकी वारी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे आणि या काळात लाखो भाविक इंद्रायणीत स्नान करतात, तीर्थ म्हणून पाणी प्राशन करतात. त्या पवित्र जलात आज प्रदूषणाचा महापूर आहे. करोडो रुपये खर्च करून देहू नगरीत सांडपाणी वाहिन्या आणि मलनिस्सारण प्रकल्प उभारण्यात आले, पण ते प्रकल्प आज बंद अवस्थेत निष्क्रिय आहेत. यामुळे केवळ भाविकांचेच नव्हे तर नागरिकांचे आरोग्य आणि नदीतील जलचरांचे अस्तित्वही धोक्यात आले आहे. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. आता तरी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जागे होतील का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.